ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सलमान खानच्या घरावर गोळीबार करण्याचा कट रचण्यात आला. या प्रकरणी बिष्णोई टोळीने दोन नवख्या तरुणांना निवडले. या घटनेतील हल्लेखोरांना पकडण्यात यश आले आहे. सागर पाल हा दोन वर्षांपूर्वी हरियाणामध्ये मोलमजुरीच्या कामासाठी गेला होता. तेथे तो बिष्णोई टोळीच्या संपर्कात आला. काही महिन्यांनी त्याने आपल्या गावातील ओळखीच्या विवेक गुप्ताला बिष्णोई टोळीशी जोडले. दोघेही नवखे असल्याने गँगस्टर अनमोल बिष्णोई याने त्यांना सलमान खानच्या घरावर हल्ला करण्यासाठी निवडले. तो विदेशातून थेट इंटरनेट व्हीओआयपी कॉल्सच्या माध्यमातून शूटर पालच्या संपर्कात होता. त्याने पालला चांगल्या दर्जाचे पिस्तूल दिले होते. यातून पालने पाच गोळ्या झाडल्या. यातील एक गोळी थेट सलमान खानच्या घरात शिरून भिंतीवर बसली. त्यामुळे शूटर पालला पिस्तूल चालवण्याचे प्रशिक्षणसुद्धा देण्यात आल्याचा गुन्हे शाखेला संशय आहे. गँगस्टर अनमोल बिष्णोई यानेच हल्ल्याचा कट रचून तो पूर्णत्वास नेल्याने गुन्हे शाखेने दाखल गुन्ह्यात भादवी कलम एकशे वीस ब ची वाढ केली आहे. आरोपीच्या अटकेनंतर गुजरात पोलिसांनी याचे श्रेय घेण्याची धडपड दिसून आली. कालू हा हरियाणातील गुरुग्रामचा रहिवासी आहे. काही महिन्यांपूर्वी रोहतकमध्ये भंगार व्यापारी सचिनची गोळ्या झाडून हत्या केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. तो फरार आहे. विशाल हा गँगस्टर रोहित गोदामासाठी काम करतो. त्याच्या सहभागाबाबतही पोलीस चौकशी करत आहेत.